नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी रजनी राव, मुंबईत राहते. भगवत धर्मात येण्याआधी मी रागीट, वैतागलेली व अस्थिर स्वभावाची व्यक्ती होते. माझ्या शीघ्रकोपी स्वभावामुळे माझ्या परिवारातील लोक घाबरून असायचे. सर्व परिस्थितीत माझ्या प्रतिक्रिया आवेगपूर्ण व माझ्या अत्यंत जवळच्या लोकांना दुःखी करणाऱ्या असायच्या. माझ्या सासूबाई, माझी मुलगी व माझ्या पतीला माझी ही भयानक वागणूक सहन करावी लागत होती. ह्यात भर म्हणजे माझ्या ऑटिस्टिक म्हणजे स्वमग्न मुलाला वाढवताना मला खूप आव्हानांचा सामना करावा लागत होता. या गोष्टीमुळे माझी निराशा वाढत होती. माझे फक्त अस्तित्व होते. माझ्या नैराश्य व काळजांमध्ये मी हरवून गेलेली होते. मी जेव्हा Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा शोध घ्यायला सुरुवात केली तेव्हा प्रत्येक गोष्टीत बदल होऊ लागला. वेगवेगळ्या परिवर्तनशील प्रक्रियांमध्ये मी भाग घ्यायला सुरुवात केली आणि माझ्या आत अत्यंत गहन परिवर्तन उलगडत चालले होते. माझ्या शीघ्रकोपी स्वभावावर मला चांगले नियंत्रण ठेवता येऊ लागले. मी शांत झाले, जी माझ्या परिवारासाठी मोठी सुटका होती. माझ्या सासूबाईंसोबत माझे नाते मैत्रीचे झाले. माझ्या परिवारात शांती व सामंजस्य होते. मी मुक्तिमोक्षा क्लासेसमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली आणि प्रचंड बदल होऊ लागला. शिकवणींनी मला महान अंतर्ज्ञान व स्पष्टता दिली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबतचे बंधन अनेक पटीने वाढले. श्री परमज्योतींसोबतचे माझे नाते गहिरे झाले. तसे आयुष्याच्या आव्हानांसाठी होत असलेला माझा विरोध विरून गेला. मला संपूर्ण स्वीकृतीची स्थिती प्राप्त झाली. परिस्थिती जशा होत्या तसा त्यांचा शांतिपूर्ण पद्धतीने अंगीकार केला. 2 वर्षांपूर्वी करोनानंतर लगेच माझे पती गंभीर रेल्वे अपघातात सापडले. ते रेल्वे प्लॅटफॉर्मवर ढकलल्या गेले व चालत्या रेल्वेच्या चाकांमध्ये अडकले. त्यांच्या पायाला खूप गंभीर इजा झाली व त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मला ही बातमी जेव्हा कळाली तेव्हा घाबरून जाण्याऐवजी शांत राहून मी कळकळीची प्रार्थना केली. ही शांती म्हणजे Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेची साक्ष देणारी गोष्ट आहे. या संकटकाळात मला माझ्या परिवारातील लोकांनी व भक्तांनी प्रचंड आधार दिला. माझ्या पतीला ICUमध्ये नेण्यात आले व त्यांच्यावर अनेक सर्जरी केल्या. त्यांना नियमितपणे सोमा दिला जात होता. आश्चर्य म्हणजे सर्व ऑपरेशन्स यशस्वीरित्या पार पडले. 5 महिन्यात त्यांच्या तब्येतीत चांगल्यापैकी सुधारणा झाली आणि वर्षभरात ते पूर्ववत झाले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे संरक्षण व आशीर्वादाशिवाय ह्या अत्यंत आव्हानात्मक कालावधीतून मी बाहेर पडू शकले नसते.
आता आमचे आयुष्य Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या सेवेत समर्पित आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा अनुग्रह, संरक्षण व परिवर्तनासाठी त्यांच्या चरणी माझी चिरंतन कृतज्ञता. जय बोलो Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.